Ulhasnagar महानगरपालिकेचे पर्यावरण विभाग आणि ट्रॅफिक पोलीस यांच्या सहकार्याने वायू प्रदूषण रोखण्यासाठी एक कार्यक्रम घेतला होता. त्याचवेळी मोटरसायकल चालकांना पालिकेचे विशाखा सावंत यांनी त्यांना सर्टिफिकेट देऊन त्यांचा सन्मान केला.
आज इथे स्वच्छता ही सेवा या माध्यमातून आपण तिथे एक प्रशस्तीपत्रक देतात, काय सांगाल तुम्ही?
माननीय आयुक्त तुषार चाकले सर, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण विभागामार्फत केंद्र शासनाच्या स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत PUC verification म्हणजे स्वच्छ वायू सर्वेक्षणाअंतर्गत PUC verification मोहीम आज आम्ही इथे राबवत आहोत. या मोहिमेअंतर्गत नागरिकांनी हवेच्या वाहनांद्वारे होणारे हवेचे प्रदूषण रोखण्यासाठी नियमित आपल्या वाहनाचे PUC करणे आवश्यक आहे. यासाठी आम्ही वाहतूक पोलीस निरीक्षक यांच्या समन्वयाने आज डर्बी हॉटेल नजीक PUC verification drive घेत आहोत. यामध्ये आम्ही जे नागरिक वाहन वापरतात आणि त्यांनी नियमित PUC केलेली आहे अशा वाहनधारकांना आम्ही स्वच्छ वायू दूत असे प्रमाणपत्र या ठिकाणी देत आहोत.